Shri Swami Samarth.
Swami Aai premium आर्टमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. काय तुम्ही रोज सकाळी उठता पण दिवसभर मूड चांगला राहत नाही, काहीतरी कमी असल्यासारखा वाटतंय? कारण तुम्ही एक छोटीशी गोष्ट विसरला आहात, ती म्हणजे स्वामींचं नामस्मरण. सकाळी स्वामींचं नाव घेतल्याने चमत्कार का होतात हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर ही दोन मिनिटांची गोष्ट तुमच्यासाठी आहे. चला, तुमचा वेळ न घेता थेट मुद्द्यावर येऊया. नामस्मरणाला फक्त भक्ती समजू नका, हे एक माइंड मॅनेजमेंट टूल आहे. जेव्हा तुम्ही सकाळी श्री स्वामी समर्थ म्हणता तेव्हा तुम्ही तुमच्या मेंदूला सकारात्मकतेचा पहिला सिग्नल देता. वैज्ञानिक भाषेत सांगायचं तर यामुळे सेरोटोनिन नावाचं हार्मोन वाढतं, ज्यामुळे तुम्हाला दिवसभर शांत आणि आनंदी वाटतं. याच कारणामुळे स्वामींच्या नामात प्रचंड शक्ती आहे. दररोज सकाळी स्वामींचं नाव घेतल्याने तुम्हाला तीन मोठे फायदे मिळतात, जे तुमच्या आयुष्यात बदल घडवतात. एक, एकाग्रता. कामावरची एकाग्रता वाढते आणि छोटे मोठे अडथळे तुम्हाला विचलित करू शकत नाहीत. दोन, संरक्षण. स्वामींचं नाव एका सकारात्मक कवच प्रमाणे काम करतं. नकारात्मकता तुमच्यापासून दूर राहते आणि तुमचे काम आपोआप होऊ लागतात. तीन, समाधान. तुमच्याकडे जे आहे त्यात तुम्हाला आनंद आणि समाधान वाटू लागतं. आयुष्यात धावपळ कमी होते आणि शांतता येते. पण नामस्मरण कसं करायचं? फक्त मनातल्या मनात नाही. शांतपणे अकरा वेळा किंवा एकवीस वेळा स्वामींचं नाव घ्या. सर्वात महत्त्वाचं आहे ते प्रेम. तुम्ही किती वेळा नाम घेता यापेक्षा किती प्रेमाने आणि श्रद्धेने घेता हे महत्त्वाचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला म्हणजे तुम्हाला स्वामींवर किती श्रद्धा आहे हे स्पष्ट आहे. आजपासून तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणायला सुरुवात करणार असाल तर कमेंटमध्ये जय जय स्वामी समर्थ नक्की लिहा.